Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. Pahalgam दहशतवादी हल्ल्यानंतर प्रकाश आंबेडकर यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. केंद्र सरकार सध्या काश्मीर येथे घडलेल्या घटनेसाठी सकारात्मक नसून फक्त नागरिकांना पाणी अडवले असं म्हणून गैरसमज पसरवत आहे. पाकिस्तानला जशास तसे उत्तर देण्यासाठी केंद्र सरकारकडे त्यांच्या तिजोरीमध्ये पैसा नसेल तर आम्ही ते देण्यासाठी तयार आहोत, अशी प्रतिक्रिया प्रकाश आंबेडकर यांनी दिली आहे.
त्या पत्रामध्ये जे लिहिलेलं आहे ते मी आपल्याला असताना वाचून दाखवतो, कारण का ते वाचल्याशिवाय कोणाच्याही लक्षात येणार नाही अशी असणारी परिस्थिती आहे. पत्र पत्रामध्ये पाचवं जे कॉलम आहे ते सगळ्यात महत्त्वाचं आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. त्या पाचव्यामध्ये काय म्हटलेलं आहे? The Government of India hereby decides that the Indus Water Treaty nineteen sixty will be held in abeyance with immediate effect. हे पत्र जे आहे हे चोवीस एप्रिलला लिहिलेलं पत्र आहे. पत्र लिहिणारा गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचा सेक्रेटरी आहे देबाशिष मुखर्जी. हे पत्र लिहिलेलं आहे Syed Ali Murtaza, Secretary, Ministry of Water Resource, Pakistan, Islamabad. पाचव्या ह्याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे की अबयन्स, अबयन्स याचा अर्थ कोर्टामध्ये स्टेटस को, म्हणजे धड तुझंही नाही आणि धड तुझंही नाही. तुला जसा अर्थ काढायचा असेल तसा अर्थ काढ आणि तुला जसा अर्थ काढायचा असेल तसं काढ, असं हे अबयन्स या शब्दाचा अर्थ असं मी त्या ठिकाणी काढतो. त्याच्यामुळे पाणी आम्ही तुमचं थांबवलेलं आहे, थांबवणार आहोत असा कुठेही उल्लेख त्या ठिकाणी केलेला नाही. त्याच्यामुळे जे या सरकारने म्हटलंय की आम्ही असताना फार मोठी कारवाई केली की बूंद बूंद के लिए पाकिस्तान तडपेगा, असं जे काही बी जे पीच्या नॅरेटिव्हनी लिहिलेलं आहे ते पूर्णपणे खोटं आहे. आणि कुठेतरी नरेंद्र मोदी पुलवामाच्या इश्यूवरती पहलगामच्या बाबतीत असणारं सिरियस नाहीत अशी असणारी परिस्थिती आहे. दोन्ही घटनेच्या संदर्भात ते सिरियस नाहीत एवढंच फक्त असणारं अधोरेखित ह्या पत्रातून होतंय अशी परिस्थिती आहे.
युद्ध
माझं आपल्याला विनंती आहे की ते पत्र आपण आपल्या चॅनलवरती दाखवण्यात यावं, जेणेकरून लोकांना सुद्धा खरं वाटेल की आम्ही जे बोलतोय त्या संदर्भात.
पहलगामचा जर बदला घ्यायचा असेल तर युद्ध करा अशी मागणी सुद्धा पक्षाकडून होत जोर धरत आहे.
आम्ही दोन तारखेला हुतात्मा स्मारक दुपारी दोन नंतर बसणार आहोत आणि मिलिटरी ॲक्शन करायला मागते, तयार आहे असं म्हणते, पण इथली पॉलिटिकल लीडरशिप तयार नाही. त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी, त्यांना निर्णय घेण्याची ताकद येण्यासाठी आणि दोन तारखेच्या मार्फत आम्ही तिजोरीला डोनेट करायलाही तयार आहोत. आणि त्याच्याचबरोबर तुम्ही घेतलेला निर्णय हा आम्हाला मान्य असेल हे मनोबल वाढवण्यासाठी आम्ही असणारं दोन तारखेला.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.